नमस्कार, मधुस किचनमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे गावच्या पद्धतीने हटून बनवलेली चंदन बटव्याची किंवा चिलाची भाजी. त्यासाठी इथे एक चंदन बटव्याची जुडी आपण निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आपल्याला याला कुकरला शिजवून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला एक छोटी वाटी कच्चे शेंगदाणे पण टाकायचे आहेत. मध्यम आचेवर याला चार शिट्यांना शिजवून घ्यायचं आहे. आणि वाटणासाठी कोथिंबीर, हिरव्या मिरच्या आणि काही लसणाच्या पाकळ्या आपल्याला घ्यायच्या आहेत. तर ही भाजी इथे व्यवस्थित शिजलेली आहे. आता आपण त्यामध्ये थोडंसं बाजरीचं पीठ टाकून व्यवस्थित घोटून घेणार आहोत. तर पीठ इथे एवढ्यासाठी टाकायचं की भाजीला घट्टपणा यावा म्हणून. आपण गव्हाचे किंवा ज्वारीचं पीठ देखील वापरू शकतो. आता इथे भाजी व्यवस्थित घोटून झालेली आहे. आपण याची फोडणी करून घेऊयात. फोडणीसाठी सर्वप्रथम आपण इथे जिरे आणि एक चमचा मोहरी टाकणार आहोत. आता यामध्ये वाटणाचा मसाला टाकून परतून घेणार आहोत. हे वाटण व्यवस्थित यामध्ये परतून घेऊया. नंतर यामध्ये एक छोटा चमचा हळदी टाकूया. आता यामध्ये शिजलेली भाजी टाकून घेऊया. त्यानंतर चवीपुरते मीठ टाकून घेऊया. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिसळून घेऊया. गावरान पद्धतीने हटलेली ही चंदन बटव्याची भाजी अतिशय खाण्यासाठी उत्कृष्ट लागते. आता याला एकदा एक उकळी येऊ देऊयात आणि मग ही भाजी तयार होईल. तर ही भाजी इथे तयार झालेली आहे. तर आपल्याला जर रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करा आणि मधुस किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.